बुलढाणा शहराजवळील भादोला गावाजवळ मुस्लिम समाजाचा तीन दिवसीय तबलीग इस्तेमा हा भव्य कार्यक्रम पार पडला. सोमवारी या आयोजनाचा समारोप सामूहिक नमाजानं झाला. buldhana, akola, वाशिम, यवतमाळ, amaravati या जिल्ह्यातून लाखो नागरिकांनी यात हजेरी लावली होती. आयोजक आणि पोलीस प्रशासनासह समाजातील तरुणांनी पुढाकार घेत उत्तम नियोजन केल्यामुळं कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. बुलढाणा शहरापासून जवळ असलेल्या भादोला गावाजवळ तेरा डिसेंबरपासून तीन दिवसीय तबलीग इस्तेमा आयोजित करण्यात आला होता. तर सोमवारी म्हणजे पंधरा डिसेंबरला सामूहिक प्रार्थनेनं याचा समारोप करण्यात आला. buldhana, akola, यवतमाळ, वाशिम, amaravati अशा आजूबाजूच्या जिल्ह्यातून लाखो नागरिकांनी या सहभाग नोंदवला होता. तर या आयोजनाच्या तयारीसह या कार्यक्रमादरम्यान हजारो मुस्लिम तरुणांनी स्वतःहून आपली सेवा दिली. या तीन दिवसीय इस्तेमामध्ये माणुसकीचा धर्म कसा पाळावा, माणसानं माणसाशी कसं वागावं यासह मुस्लिम धर्मियांच्या पवित्र कुराणमधील विविध उपदेश सांगण्यात आले. विशेष म्हणजे या आयोजनात मोठ्या प्रमाणात स्वच्छतेवर लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं. तर पोलिसांसह मुस्लिम तरुणांनी उत्तम नियोजन केल्यानं लाखो नागरिक उपस्थित असल्यावरही मार्गात कुठेही वाहतूक विस्कळीत झाली नव्हती.